राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते मैत्रिणींनो. आणि आज खूप आभाळ आलेले आहे, पावसाचं वातावरण झालं आहे मैत्रिणींनो. आणि आज एक खूप खूप म्हणजे असं वाटायला लागले पांघरून झोपाव. तर चला आता आपल्याला स्वयंपाक करायचं आहे. तर स्वयंपाक काय करायचा आहे मैत्रिणींनो? वांग्याची भाजी करायची काळ्या मसाल्याची मस्त छान. आणि दीपकला वांग्याची भाजी नाही आवडत, तर त्याला वरण करायचं आहे. मैत्रिणींनो बघा पाऊस आला, मी म्हटलं होतं ना पावसाचं वातावरण झालं आहे, तर पाऊस आला खूप जोराचा. आता हे मसाला वाटून घेतला, वांगे चिरून घेतले, वरचे देठं वगैरे काटे वगैरे काढून घेतले मैत्रिणींनो. आणि आता आपल्याला वांगे धुवून घेतले छान मस्त. मसाला वाटणं झाला, त्याच्यात थोडीशी हळद टाकली, आता थोडंसं मीठ टाकायचे. त्याच्यात वाटतानाच काळा मसाला वगैरे टाकला होता. पावसाळ्याचे वांगे काळ्या मसाल्याचे तरी जरा बरे लागत येत नाही, तर असे दुसरे कोण्या लाल मिरची पावडरचे वगैरे केले ना तर पानचटच लागत येतं असे मैत्रिणींनो. तर वांगे झाले, आता मसाला झाला भरून. लोखंडाच्या कढईत करत राहते मी, तुम्ही पण लोखंडाच्या कढईतच करत जा मैत्रिणींनो. आवर्जून सांगते तुम्हाला, लोखंडाच्या कढईतल्या खूप भाज्या चवदार होत्या. आता वरण झालं आपलं, आता आपल्याला वरण घोटून घ्यायचं आहे. आणि आम्हाला कसं फिक्कं वरण, मला तर फिक्कं वरण आवडतं, असं घोटून घ्यायचं आणि घ्यायचं. आता पीठ मळलं, पीठ झाकून ठेवायचं 10-1 मिनटं, आणि नंतर आपल्याला पोळ्या करायच्या आहेत मैत्रिणींनो. बाबा आला आमचा जेवायला, कारण आमच्या बाबाला 1 वाजता जेवण लागतं. पूजा आली, पूजा आली आणि मला म्हणती काल आठवण नाही आली का दिवसभर? आता हिला आठवणीचं काय सांगू, एवढे कामं पडले, काल आली नाही म्हणून तिला असं वाटायला, आता काय सांगू मी. हे तर ती आली मैत्रिणींनो. आमच्या बाबाला एकला म्हणजे एकला टाईमवर जेवायचं राहतं, तर त्यांना आता वाढवून देते. इकडे एक पोळी भाजून घेतली, जेवायला वाढून दिलं मैत्रिणींनो. पोळ्या झाल्या, आता मी पण जेवायला घेते वाढून. मैत्रिणींनो वांग्याची भाजी इतकी छान झाली, खूप मस्त. अशा पद्धतीनं करा तुम्ही आणि लोखंडाच्या कढईत करा जा, खूप चवदार होतं लोखंडाच्या कढईतलं काही पण. आणि मी भाज्यांना जास्त तेल वगैरे वापरत नाही मैत्रिणींनो. इथं वरणाला फोडणी देते, दीपकला तिखट वरण आवडतं लाल मिरची पावडरचं. तर असं राहतं आमच्या इथं, कोणाला काय लागतं कोणाला काय लागतं, प्रत्येकाचं वेगवेगळं राहतं. तर आता झालं वरण, वरणाला फोडणी दिली मैत्रिणीनं. तो आला, आता त्याला जेवायला दिलं. आणि तुम्ही म्हणता रोज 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 ते दाखवायली ही बाई, पॅकिंग करायचं पॅकिंग करायचं. तर मैत्रिणींनो हे असंच राहतं दुकानाचं काम, एक नाही संपलं का एकाची पॅकिंग करावं लागते, एक नाही संपलं का एकाची. आता सणसुदी जवळ येते, गौरी गणपती श्रावण, तर त्याच्यामुळं कापसाची पॅकिंग करायची आहे. हे पॉपकॉर्न आहे मैत्रिणींनो, आता हे पॉपकॉर्नची पण पॅकिंग करायची आहे. हे पॉपकॉर्न आहे 40 रुपये पावशेर.
पास्ता. आता हे शेंदूर आहे, आता शेंदूर लागेल ना मैत्रिणींनो, तर शेंदुराची पण पॅकिंग करायची आहे. तर हे चालूच राहतं रोज दिवसभर, काही ना काही काही ना काही पॅकिंगच करावं लागते. छोट्या छोट्या वस्तूचीच पॅकिंग करावं लागते ही, तर मोठ्या वस्तूला हातच लागत नाही. मूग डाळ, तूर डाळ, शेंगदाणा, साखर, तर त्याची पण पॅकिंग करायची मैत्रिणींनो. आता चालले मी दुकानामध्ये. दुकानात जर नाही गेलं ना तर मग काही खरं नाही राहत. सगळं ते माझ्याकडंच आहे, मलाच बघावं लागतंय मैत्रिणींनो. खूप वारं सुटले, खूप हवा आणि खाली आले माहीत नाही, स्टोल वगैरे आणला नाही, तर इतकं गार लागलं खाली आल्यावर, म्हणून पदर घेतला मी डोक्यावर मैत्रिणींनो. ती अशी राहते आपली सकाळपासून सुरुवात संध्याकाळपर्यंत. तर आले मी दुकानात मैत्रिणींनो. आता बघा हे फ्रीज बंद पडले, खराब झाले 2-4 दिवसापासून, 8 दिवस झालं. आता हे फ्रुट्या वगैरे आपल्याला बाहेरच्या फ्रीजमध्ये नेऊन ठेवायचे आहे मैत्रिणी. गिऱ्हाईक वापस चालले आणि मी नाही दुकानात गेले ना तर काही नाही. आता हे सकाळपासून दोघंजणं होते बापलेक, त्यांना हे सुद्धा कळालं नाही की गिऱ्हाईकाला काय लागतं काय नाही. हे असं बारीक बारीक वस्तूवर मैत्रिणींना मला ध्यान द्यावं लागतं, लक्ष द्यावं लागतं, हे सगळं बघावं लागतं. म्हणून मी तुम्हाला आता सांगणार आहे उद्यापासून मी दुकान कशी उभी केली, किती पैशात केली. बघा आपल्या दुकानामध्ये बटाटे कांदेसुद्धा विकाय राहते. तर अशी एकमेव दुकान आहे किराणा दुकान पिंपळगावातली की त्याच्यामध्ये कांदे आणि बटाटे राहते विकायला. आता हे आपण आलो आहे भाजीपाला घ्यायला, मस्त छान छान भाजीपाला, केळं घेतले, आता हिरव्या मिरच्या घेतल्या, गिलके घेतले, सगळा भाजीपाला घेतला मैत्रीण. खूप छान भाजीपाला भेटला आज मला, मस्त बघू शकता तुम्ही पण. लिंब वगैरे, लिंब तर तुम्हाला माहिती आहे, मी सांगत राहते प्रत्येक व्हिडिओमध्ये की मी लिंबाचा ज्यूस करून पिते. तर हे लिंब मला लागतेच मैत्रिणींनो, रोज एक लिंबाचा ज्यूस राहतो. आता हे बघा भाजीपाला किती छान छान आणि इतका छान भाजीपाला भेटला मला. भाजीपाला कसा घ्यायचा पूर्ण बाजार हिंडते मी अगोदर. आता हे बघा गिलके 10 रुपये पावशेर भेटले मला. त्याच्यानंतर डांगर पण खूप छान मस्त 10 रुपये पावशेर भेटलं. ताजं ताजं डांगर केलं का खूप चांगलं लागतं मैत्रिणींनो. आता या मिरच्या खालीवरी करायच्या मस्त शेंगदाण्याचं कूट जिरा वगैरे टाकून खूप छान लागतात. हे कोबी पण 10लाच भेटली. हिरव्या मिरच्या पण खूप महाग भेटल्या, 30 रुपये पावशेर भेटल्या मैत्रिणींनो. कोथिंबीर ही 5 रुपयाची भेटली, कोथिंबीर पण स्वस्त भेटली. पालकाची जुडी ती थोडी महाग भेटली, ती 20 रुपयाला म्हणजे म्हणायची ती बाई, पण म्हणलं 15ला द्या, एकच राहिली होती त्यांच्याकडं, तर मग 15ला घेतली मैत्रिणींनो. आणि कांद्याची भाजीसुद्धा 15लाच आणली. तर हे असा भाजीपाला आणला आज आपण सगळा छान. 8 दिवस झाला भाजीपाला आणला नव्हता. मागच्या शनिवारी गेले होते, तर आज शुक्रवार आहे, तर आज गेले. आता हे लिंब पण हे 10 रुपयाचे एवढे भेटले, शेतकऱ्याच्या बाईपाशी होते.
ते असा भाजीपाला आणला मैत्रिणींनो, हे केळं आणले आणि केळं वैशूला खूप केळं आवडत येतं, तर तिला तिच्यासाठी बी आणले, तिला दिले थोडे. आता आम्ही आले घरी. आता घरी आल्यावर स्वयंपाक करायचा मैत्रिणींनो. तुम्ही म्हणता रोज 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 हेच दाखवती हे बाई, आता काय करणार आहे, रोजचे कामं असेच राहते तर ते दाखवायचंच काम आहे माझं मैत्रिणींनो. आता हे घेतलं इथं पनीर करायचे, पोराला पनीरच आवडतं दीपकला, तर त्याच्यामुळं संध्याकाळी 2-4 दिवसातून पनीर राहतंच. आणि तुम्हाला कशी पीठ मळलं मैत्रिणींनो, झाकून ठेवायचं 5 मिनटं. तर मग इकडं भाजी टाकली, भाजी झाली. आता पोळ्या पण झालेल्या आहे मैत्रिणींनो. आता तुम्हाला मी सांगते, उद्यापासून मी सगळी माहिती देणार आहे मैत्रिणींनो. बापाचं काम राहतं, बाप करतो सगळं, पण इथं आईने सगळं केलं पोरांसाठी. कसं उभं केलं, कसं इथपर्यंत आणलं, झिरोतून दुकान कशी उभी केली, तर मी उद्यापासून सगळं सांगणार आहे. आता ते आपल्या दुकानाचं सगळी माहिती देणार आहे मैत्रिणींनो. किती रुपयामध्ये केली होती, काय केली होती, तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात कसे नाही, मला कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. तुम्हाला काय आवडतं ऐकायला, काय बघायला आवडतं, तर तशी मला कमेंट करा तुम्ही, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. आणि तुम्हाला मी सांगितले मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये की माझं शिक्षण तिसरीच झालेलं आहे. दिसतंय तसं नसतंय मैत्रिणींनो, पण मला कष्ट करायची इतकी म्हणजे माझ्यामध्ये हे मन माणसाचं मजबूत पाहिजे, हिंमत पाहिजे आणि सगळं काही करू शकतो आपण. ह्या वयात मी सगळं काही शिकते, अजून शिकते मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला सांगते, आपली वैशू होती ना, तर ती सगळं करायची. रेसिपी सुरू केली आपण पहिली, ती व्हिडिओ काढायची, एडिट काय म्हणतात ते एडिट करायची, टाकायची, सगळं ती करायची. आता ती लग्न होऊन गेली तिच्या घरी, तर मग आपलं मागं मध्ये मध्ये आपले व्हिडिओ येत नव्हते, काहीच नव्हतं, कारण एवढे कामं होते ना, तर काय करावं काय नाही, काय करावं काय नाही, मला समजतच नव्हतं. तर मग आपल्या दुकानावर एक पोरगा आला, शुभरात्री, राम राम.